घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणे यासारखे गुन्हे दाखल असलेल्या शुभम दत्तात्रय पवार याला solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आलंय. शुभम पवार वय 21 वर्षे, राहणार जुनी लक्ष्मी चाळ, डोणगाव रोड, solapur याच्या विरुद्ध सन 2016 व 2024 या कालावधीमध्ये साथीदारासह घातक शस्त्र बाळगून मारहाण करून दुखापत करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध विजापूर नाका police ठाण्याकडून महाराष्ट्र police अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव police उपआयुक्त परिमंडळ विजय कबाडे यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने police उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून शुभम पवार या solapur जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरिता सोमवारी 9 सप्टेंबर रोजी तडीपार केलंय. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आल्याचं police आयुक्तालयाच्या माहिती कक्षातून सांगण्यात आलंय.